नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 6 मे 2025. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 5175 क्विंटल, कमीत कमी 1100, सरसंद्र 1300, जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक 2558 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 823 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 900, जास्तीत जास्त दर 1325 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 55 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9494 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.